वापरले, व्हिडिओ प्रसारित केले, त्यांची लायकी काय हे जनतेने दाखवून दिले.
दादांचा विजयोत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. दर्शन फुलपगर माझ्या बरोबर आहेत. कशा पद्धतीने आपण या ठिकाणी विजयाचा आनंदोत्सव साजरा कराल, काय सांगाल?
सर फेरी अखेर उमेदवार निहाय मते जाहीर करत आहे.
सर
अतुल वल्लभ बेनके चव्वेचाळीस हजार सहाशे.
सर, सर्वप्रथम जुन्नरच्या मायबाप जनतेचे खूप खूप धन्यवाद. जगातील सगळ्यात उंच पुतळा शरद दादा बसवतात गोदरे या ठिकाणी, त्याला अकल आहे. तुमच्या गलिच्छ राजकारणाला जुन्नरच्या जनतेने नाकारलेलं आहे. दुसरं कोण पटत नाही म्हणून शरद दादा हटत नाही.
एकंदरीत पद्ध-, बऱ्याच पद्धतीने आपण पाहिलं की बऱ्याच खालच्या पातळीवर राजकारण गेलं, अनेक ठिकाणी झालं. ती भावनिक लाट कशा पद्धतीने तयार झाली, तुम्ही लोकांमध्ये फिरत होतात, आम्ही काही आढावा घेत होतो, कसं पाहता याच्यात?
सर, जुन्नरच्या जनतेला आवडलेलं नाहीये. तुम्ही विकासाचं राजकारण करा. लोक काय बोलत होते की दादाकडे व्हिजन आहे. तुम्ही जर तेहतीसशे कोटी रुपये आणले होते ना, तर मग तुम्हाला डमी उमेदवार, असे घाणेरडे व्हिडिओ हे असे घेऊन यायची काही गरज नव्हती ना. तुम्ही विकासाचं राजकारण करा ना. शिवजन्मभूमी आहे, ज्या जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते आपलं गाव आहे. आणि एवढं खालच्या पातळीवरचं राजकारण आपण केलं हे जुन्नरकरांना पटलेलं नाहीये. त्याच्यामुळे शरददादांनी सगळा कौल, शरद लोकांना माहिती आहे हो, सकाळी दशक्रियेला शरददादा आहे. तुम्ही हिनवत होते ना दिसपेंडे आमदार म्हणून, बघा दिसपेंडे आमदारची कमाल लोकांमध्ये आहे साहेब. लोकांच्या सुखदुःखात आहे, लोकांचे अश्रू पुसतो, लोकांना मदत करतो. कॉल करा, दादा म्हणजे मी आहे, काळजी करू नका. ज्यावेळेस कॉल होतो समोर म्हणतो दादा मदत पाहिजे, नाही हा शब्द शरद दादांकडून नाही. सर, सगळ्यातपेक्षा गरीब आमचा उमेदवार, लोकांकडे अनेक पैसे होते, आमचा गरीब जनता ही दादाची दौलत होती आणि जनतेने दाखवून दिलं की आम्ही तुमच्या बरोबर आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद. तुमचे ऋण कधीच विसरणार नाहीत. खूप खूप धन्यवाद.
जनतेचे ऋण कधीच विसरणार नाही अशी भावना कार्यकर्त्यांच्या वतीने, शरददादाच्या वतीने कार्यकर्ते या ठिकाणी व्यक्त करतायत.
नुकतीच निवडणूक लागली होती आणि उमरजची यात्रा होती, तर एका ठिकाणी मला चेअरमन भेटले होते सत्यशील शेरकर. तेव्हा त्यांनी मला प्रश्न केला होता, सुशांत तू गावाला कधी येणार आहे प्रचारासाठी, येताना तुझ्यासारखे दहा बारा घेऊन ये, मी तुझ्यासारखे एकत्र दहा बारा खातो. त्याचं उत्तर आज सर्वसामान्य जनतेने आज त्यांना दिलंय. आम्ही दहा बारा फाटके आहेत पण नेटकेच आहेत आणि हा विजय सर्वसामान्य सहकारी आणि जनतेचा आहे. आणि त्याच दोन हजार एकोणीसला जेव्हा अतुल शेठ यांचा विजय झाला होता, अपघाती आमदार होते ते, तरी त्यांचा विजय झाला होता, तो आम्ही मान्य केला होता. अमित शेठ बेनकेने याच ठिकाणी एक बाईट दिली होती की शरद सोनवणे हा जिथं लाईट दिसेल तिथे कार्यक्रमाला घुसतो, हा लोकांचे दारं धरतो, कोणी बोलवत नाही तरी बारशाला जातो. त्याच सुखदुःखामध्ये सहभागी झाल्यामुळे त्या जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि त्यांना उत्तर दिलेलं आहे. हा विजय सर्वसामान्य जनतेचा आणि सर्वसामान्य जनतेलाच अग्रस्थानी ठेवून दादा पुढील पाच वर्ष काम करणार.
सर्वसामान्य जनतेचा हा विजय आहे. हा विजय या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात डोक्यावर घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
आज दादा आमदार आहेत ना, आम्ही आमदार झालो आहोत. आज सगळ्या भगिनींनी पेटून उठलेले आहेत, कारण त्यांनी जे मध्यंतरी काय ते कारस्थान केलं ना,
त्या मधला जो विषय झाला त्या पद्धतीने एकदम राजकारण वेगळं झालं, सगळ्या गोष्टी आल्या. तुम्ही पाहिलं, महिला म्हणून तुम्ही कसं पाहताय?
महिला म्हणून आम्ही, आमचा दादा सोज्वळ आहे, व्यवस्थित आहे म्हणून आम्हाला आनंद आहे आणि त्यामुळे आम्ही जास्त पेटून उठून आज इथपर्यंत आलो आहोत. आज जो समाज बघताय हा सगळं साधारण समाज आहे. आज हे सगळं कारस्थान झालं म्हणून हा जनसामान्य समाज दादांच्या पाठी खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि आमचा दादा आमदार होणार म्हणजे आम्ही आमदार होणार हो. आज जुन्नर तालुक्याची प्रगती म्हणजे शरददादा सोनवणे.
जुन्नर तालुक्याची प्रगती म्हणजे शरददादा सोनवणे अशा तीव्र प्रतिक्रिया महिलांच्या आहेत. खरं तर या ठिकाणी काही युवक आहेत, काय सांगाल, काय वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं या शिवजन्मभूमीची महाराष्ट्र निवडणूक पाहते आणि अपक्ष उमेदवार म्हणून दादा उभे राहिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे का सर्वसामान्याचा नेता म्हणून आम्ही दादांकडे पाहतोय आणि तुम्ही पाहत असाल की हा सर्वसामान्यांचा विजय आहे. सर्वसामान्य माणसं आज आमदार झालेले पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. शिवजन्मभूमीचा आमदार हा कसा असावा, विजन आहे, मिशन आहे, सर्वसामान्याबद्दल आपुलकी आहे, सर्वसामान्यांचे डोळे पुसणारा नेता आहे. आणि आज आम्हाला खऱ्या अर्थाने आनंद झाला आहे की शिवजन्मभूमीचा विजय हा सगळा महाराष्ट्र पाहतोय. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं सदस्य आहे त्यांच्यामध्ये आमचे दादा निवडून गेलेत. हा आम्हाला जुन्नर शिवजन्मभूमीच्या वतीने अभिमान आहे. सर्व संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या वतीने मी आभार मानतो मायबाप जनतेचे.
दोन हजार चौदाला शरद सोनवणे मनसेतून एकमेव आमदार झाले तेव्हा चर्चेत राहिले. दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा शरददादा सोनवणे महाराष्ट्राच्या पटलावर चर्चेत राहतील असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. लक्ष्मण दातखिळे सोबत पवन गाडेकर, आपला आवाज, लेण्याद्री. काय वाटतंय, दादांचा विजय जवळपास आता निश्चित होतोय?
दादांचा विजय तर हा होणारच होता, कारण दादा एक विजन घेऊन निघाले आणि दादांना ज्यांनी मत केलं म्हणजे त्यांनी विकासाला मत केलं. पाच वर्षात आपला तालुका जेवढा मागं गेला तेवढा मला वाटतं दादांमुळे तो पुढे येईल.
दादांमुळे पाच वर्षात तालुका पुढे येईल. काय वाटतंय तुम्हाला, काय भावना?
दादांमुळे तालुका पाच वर्ष मागे राहिला. दादांना जर अजूनही पाच वर्ष मिळाली असती तर दादा लाल दिव्याच्या गाडीत मिरवले असते आणि तालुका आणखी दहा वर्ष पुढे गेला असता. कारण कामाचा माणूस आहे. कामाचा माणूस म्हणजे शरद भीमाजी सोनवणे हे एकमेव व्यक्ती आहे की ते काम म्हणजे ध्येय वेडे आहेत, दूरदृष्टी, तालुक्याचं विजन, हुशार.
हुशार म्हणजे दूरदृष्टी, शिवरायांसारखे, संभाजी महाराजांसारखे त्यांची दूरदृष्टी दूरदृष्टी आहे. शिवाजी महाराजांचा जन्म इथे झालेला आहे. शिवाजी महाराजांचा त्यांना आशीर्वाद मिळाला आहे. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचे विचार घेऊन ते पुढे निघालेले आहे. जुन्नरच्या जनतेला न्याय देण्यासाठी निघालेले आहेत, जुन्नरचा विकास करण्यासाठी निघालेले आहे, जुन्नरच्या जनतेला न्याय देण्यासाठी निघालेले आहेत. आणि खरोखरच मुलं असू दे, महिला असू दे, लहान मोठे थोर सर्व सर्वांना मायबाप मानणारे एकमेव व्यक्ती म्हणजे शरद भीमाजी सोनवणे. यांचा पाय मातीत आहे. ते एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. ते स्वतःला आमदार समजत समजत नाही. ही सगळी जनता आहे ना, त्यांना आज वाटतंय की आम्हीच आमदार झालो. हा आनंद फार वेगळा असतो. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी ही जनता इथे उभी आहे. इतर आमदारांना फोन करण्यासाठी त्यांचे पी ए वगैरे त्यांचे त्यांच्याशी स- म्हणजे संबंध साधावा लागतो, पण दादा एनी टाइम कॉल उचलतात. म्हणजे अगदी सहज उपलब्ध होणारा आमदार म्हणजे शरद दादा सोनवणे. आणि ते मागील पाच वर्षात म्हणजे जे पडले नसते, परंतु दोघांच्या भांडणात तिसराचा लाभ झालेला आहे तो. आणि त्यामुळे तालुका खूप कुजबुजत होता आणि इलेक्शनची वाट पाहत होता. नऊ नंबरला बटन असताना जनतेने शोधून नऊ नंबरचं बटन दाबून दादांना एवढं सुसाट वेगाने पाठवलेलं आहे. कारण तालुका इतका हुशार आहे, त्यांनी विकासालाच मतदान केलेलं आहे. जुन्नरची जनता अज्ञान नाही, जुन्नरची जनता फार हुशार आहे. मी जनतेचं, माझ्या महिला भगिनींचं आणि मतदारांचं मनापासून दादांच्या वतीने आभार मानते. दादा तर मानतील, मी दादांनी एवढी मोठी नाही, परंतु दादांचे आम्ही मावळे आहोत. दादांनी जे केलेला त्याग आहे तो तालुक्याने बघितलेला आहे आणि दादांचा त्याग हा शिवरायांच्या चरणी आम्ही अर्पण करतो. आणि दादा जुन्नरचा कायापालट केल्याशिवाय अजिबात थांबणार नाहीत आणि दादा आता तालुक्यातून हटत नाहीत, हे आम्ही तुम्हाला ठाम महिला भगिनी आत्मविश्वासाने सांगतो. आणि दादांच्या पाठीशी आम्ही सर्व महिला भगिनी एकदम भक्कमपणे उभे आहोत. दादांबद्दल जे कुरगुडी केली म्हणून तर उलट आम्ही महिला अगदी पेटून उठलो, कारण दादा हे काय आहे, प्रत्येक पुरुष, अहो आम्ही राजकारणात आहोत पंचवीस वर्ष, प्रत्येक पुरुष कोणत्या दृष्टीने आमच्याकडे पाहतो हे आम्हाला कळतं. आणि दादांसारखा माणूस मी या तालुक्यात बघितलेला नाही. म्हणजे काम करणारा व्यक्ती, म्हणजे इतर पुरुष आहेत परंतु काम करणारे तालुक्याचा आमदार कसा असावा तर शरद दादा भीमाजी सोनवणे यांच्यासारखा असावा. हे सर्वसामान्य जनता, आम्ही प्रचाराच्या निमित्तानं जात होतो तर ते म्हणत होते, ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, मतदान सुप्त लाट आहे, मतदान रिक्षालाच होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आमचा सांगावा दादांपर्यंत पोहोचवा. आम्ही दादांना सांगत होतो, दादा सुप्त लाट आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. आणि दादांचा त्याग आणि जनतेचं जनतेचा त्याग, जनतेचा आशीर्वाद दादांच्या कामी आलेले आहेत. आणि दादा आता महाराष्ट्राच्या पटलावर तालुका नेल्याशिवाय अजिबात थांबणार नाही याची आम्हाला सर्वांना, कारण दादांबरोबर आम्ही कामं केली म्हणून आम्हाला दादांबद्दल सर्व काही माहीत आहे.